महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या तीन राज्यांना जोडणारा घाट म्हणजे तिलारी घाट. डोळ्यांना तृप्त करणारा हा घाट. पावसाळ्यात इथले निसर्ग सौंदर्य अप्रतिम असते. याच तिलारीच्या जंगलात अनेक धबधबे आहेत, जे अगदी बारामाही वाहत असतात. आपण आज अशाच एका धबधब्याला भेट देणार आहोत.
All I want, all I want, all I want is satisfaction. So make a move, baby, you got nothing to lose. Give me that, give me that, give me that good reaction.
सकाळी नऊच्या आसपास संदीप आणि मी निघालो तिलारीच्या दिशेने. आमचं ठरलं होतं सकाळी सात वाजता निघायचं आणि दरवेळीप्रमाणे आजही लेट झालाच. पाटणे फाटापासून थोडं पुढे जाऊन आम्ही अजिंक्यतारा इथे नाश्ता केला आणि वापस पाटणे फाट्यापासून डावीकडे जाणारा रस्ता पकडला. आधेमध्ये लागणारे निसर्ग सौंदर्य बघत आम्ही पोचलो तिलारी. इथे आल्यानंतर आम्हाला समजलं ग्रीन व्हॅली वॉटरफॉलमध्ये कालच एक मुलगा बुडून संपला असल्या कारणाने फॉल काही दिवसासाठी बंद ठेवला आहे. स्थानिकाकडून समजलं बाजूलाच एक वॉटरफॉल आहे, popular waterfall. Tilari main चौकमधून जेमतेम चारशे मीटर पुढे जाऊन काही अंतर आतपर्यंत तुम्ही गाडी पार्क करून चालत जावं लागतं.
तर मित्रांनो, पॉप्युलर वॉटरफॉलला जर तुम्ही आला, रस्त्यापासून काही एक तीनशे मीटरच्या अंतरावरती आहे. इथे अशा प्रकारचा तुम्हाला ब्रिज दिसेल, खूप मस्त असा ब्रिज आहे. आणि उतरण्यासाठी तुम्हाला ज्या ठिकाणाहून तिकडून येताना तर आपल्याला आपल्या राईट साईडला इकडून.
तर थोडा अशा प्रकारे खाली उतरण्यासाठी रस्ता आहे. तर मित्रांनो, खाली उतरल्यानंतर इकडचा नजारा काही अशा प्रकारे आहे.
Ooh, that sugar sweet. You got what I need. Sipping on the potion, all that good emotion. Just my kind of heat. Keep it on repeat. Tested by the motion. Loving this devotion. Live it up, live it up, live it up, sweet emotion. 'Cause every time, every night, you and I on a roll. Switch it up, switch it up, switch it up where I'm going. Stay on the fly, just in time, know the right way to go. I'm on the road, it's my time, taking control of my life. I want to run the red lights, I've got to run this show. You always take me so high, you always make the highlights. I love the way we vibe, vibe. You're like a centerfold.
मित्रांनो, अशा ठिकाणी आला की कचरा करण्याचं थोडं टाळा, कारण प्रत्येक अशा ठिकाणी भरपूर असा कचरा असतो. कचरा करू नका मित्रांनो.
थोडा वेळ आम्ही इथे एन्जॉय केला आणि निघालो ग्रीन व्हॅली रिसॉर्ट, कारण दुपारचे दोन वाजून गेले होते आणि आम्हाला लागली होती भूक. तिथे जाऊन आम्ही दोन मटन थाली ऑर्डर केली.
थालीची टेस्ट खूप छान होती. जेवण करून आम्ही थोडं रिसॉर्ट फिरलो. तर मित्रांनो, इथे लहान मुलांना खेळण्यासाठी पार्कसुद्धा आहे, ते पण फ्री ऑफ कॉस्ट. मित्रांनो, आतमध्ये खूप सुंदर अशी पायवाट आहे. बाजूने लावलेली झाडे झुडपे. पावसाळ्यात येथील वातावरण खूप छान असेल. ग्रीन व्हॅली वॉटरफॉल्सला तर जायला भेटले नाही, पण इथूनच एक ड्रोन शॉट घेतला, तो असा आहे.
तर मित्रांनो, ग्रीन व्हॅली रिसॉर्टचा हा शेवटचा पॉईंट आहे आणि इथून खाली उतरल्यानंतर, म्हणजे उतरू नका, पण ह्या ठिकाणी उतरल्यानंतर इकडचा काही नजारा अशा प्रकारे आहे. म्हणजे इथं जे झाडं झुडपं असल्या कारणाने आपल्याला तो फॉल्स दिसत नाही आहे. तर आता आपण इकडून निघालो आहोत आणि ग्रीन व्हॅली रिसॉर्ट हे अशा प्रकारे आहे. ह्या ठिकाणी तुम्ही कधी आला तर अशा प्रकारच्या ॲम्युनिटीज आहेत इथं, तुम्ही ह्या सगळ्या एन्जॉय करू शकता. रूम्स पण इथं बऱ्यापैकी अवेलेबल आहेत, जे तुम्हाला दाखवून घेतो. अशा प्रकारे छोटे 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 रूम्ससुद्धा इथं अवेलेबल आहेत आणि ह्याचे प्राईस काय आहे आता आपण विचारून घेऊया. रूम वगैरे अवेलेबल आहेत ना तुमच्याकडे?
आहेत की.
कसं काय रेट वगैरे?
पंधराशे दोन हजार.
पंधराशे ते दोन हजार. A C non A C?
हे नाही, ते ए C non A C नाही राहत.
A C A C नाही, फक्त non A C.
नाही नाही, ए सी नाही, Non A C.
Okay, non A C पंधराशे ते दोन हजार रुपये आहे.
दोन हजार.
म्हणजे फॅमिली किती लोक?
एक रूममध्ये तीन चार, दोनचा आहे, तीनचा आहे, असं चारचा आहे, आठ जणांचा आहे, दहा आहे, साडेतीन चार हजार रुपये बसतं आहे.
एक एक हां, ग्रुपनं आलं आठ दहा जणांचं आलं तर साडेतीन ते चार हजार रुपयेपर्यंत बसते.
नाही नाही नाही, काय नाही, फक्त जेवण तेवढं
जेवण वेगळं, फक्त रूमचे जे आहे ते म्हणजे डिपेंड करते की किती लोक आहेत त्याच्यावरती.
त्याच्यावर. हां.
हे तुम्ही ग्रामपंचायततर्फे आहे हे?
ग्रामपंचायतला अर्धा, म्हणजे दहा टक्के काय
हां,
म्हणजे कोण टेंडर घेतले त्यांना.
असेल ते बाकी. हो हो बा ऑनर आहे तो दुसरा आहे.
म्हणजे हे टेंडर आहे आणि ह्याच्यातलं हां काही भाग ओनरसाठी जातो आणि काही भाग हा ग्रामपंचायतसाठी जातो.
त्याने हे सर्व त्याने हां काय बाकी हां हां
आणि ग्रामपंचायत कुठली?
कोदाळी कोदाळी ग्राम.
कोदाळी ग्रामपंचायत. Okay okay.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.